वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
वीरनायक न्यूजची बातमीची नगर परिषद प्रशासनानं घेतली दखल. धामणगाव रेल्वे नगरपालिका प्रशासनातर्फे विपिन फर्निचर जवळील रस्त्याच्या डागडुजीचं काम सुरू. रविवारी धामणगाव रेल्वे शहरातील परसोडी रोडवरील विपिन फर्निचरजवळ अर्ध्या तासात चार अपघात झाले होते. याची बातमी वीरनायक न्यूजनं दाखवल्यानंतर नगर परिषद प्रशासनाला जाग आली आहे. धामणगाव रेल्वे नगर परिषद प्रशासनानं आज दिनांक चोवीस जून सोमवारी रस्त्याच्या डागडुजीचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. धामणगाव रेल्वे शहरातील रहिवासींनी वीरनायक न्यूजचे आभार मानले आहेत.
safe music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
New green screen. Subscribe now. Subscribe now.